जगून वाचून आलो तर तुझा, नाही तर समाजाचा समज म्हणणारा एकच नेता आहे आता चंद्र सूर्याच्या पर्यंत, हा एकटा नेता आहे. अरे ते लेकरू ताड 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 निघालं. आईनं हात जोडले, राजा असं नसतं रे राजा, अर्धा सत्यनारायण, आई नंतर करू ग, जगून वाचून आलो तर नंतर करीन, पण तिकडं माझ्या सीमेवर संकट आलंय, गेलं पाहिजे. आणि म्हणून दुसऱ्या दिवशी तो मुलगा निघाला. दादा महाराज डोंगराच्या दऱ्या खोऱ्यामध्ये वैर्यासोबत लढत होता महाराज. पंचवीशीतला तरणाबाण, सुई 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 गोळ्यांचा आवाज येत होता. इकडची गोळी इकडं, इकडची तिकडं, तिकडची इकडं, असं करता करता अनेक दुश्मनांचा पुतळा बाहेर काढला होता. पूर्ण ताकदीनिशी लढत होता महाराज. अरे कधी जाईन आणि वैर्याच्या नरडीचा घोट घेईन असं झालं होतं आहे का? रक्त सांगळलं होतं, लाल डोळे झाले होते आहे का? लटलट कापत होता, भीतीपोटी नाही, आवेशापोटी, कधी जाईन वैऱ्याच्या नरडीचा घोट घेईन असं झालं होतं. पण अनेक वैऱ्यांचा पुतळा बाहेर काढला होता, पण होत्याचं नव्हतं झालं. दुपारी 2:30 वाजता तिकडनं एक गोळी अशी आली की हुकवता हुकवता त्या लेकराच्या छातीत घुसली हो. ते लेकरू जमिनीवर कोसळलं, पंचवीशीतलं रक्त बंबाळ जमीन झाली महाराज, लाल भडक झाली. डोंगराच्या दऱ्या खोऱ्यामध्ये तडफडत होतं ते लेकरू. ऐका, खूप काही करायचं होतं, काळाने घाला घातला, पाय झटकत होतं, प्राण रोखण्याचा प्रयत्न करत होता. इकडं तिकडं बघितलं महाराज, एका दगडाच्या आड त्याचा सहकारी दिसला, इशारा केला, तो सहकारी मित्र जवळ गेला. तेव्हा त्या पंचवीशीतल्या तरुण जवानाने मुठभर माती घेतली आणि त्याच्या कपाळाला चंदनासारखी लावली होऊन सांगितलं, दादा तुला या माझ्या मायभूमीची शपथ आहे, शेवटचा वैरी जिवंत असेपर्यंत माघारी परतू नको रे. खूप काही करायचं होतं बघ. माझी आई म्हणत होती, राजा अरे तुला माझी कूस धन्य करायची असेल तर देशाच्या कामी ये. अरे मला आज असं वाटतं माझ्या आईची कूस धन्य झाली असेल राजा, पण ऐक ना, आता गेल्यानंतर मित्र या नात्यानं माझ्या घरी माझा हा मृत्यूचा संदेश तुला घेऊन जायचा आहे. गेल्याबरोबर माझी बायको तुझ्या गळ्याला बिलगून रडेल, तिला सांग कुंकू पुसा म्हणा, तुम्हाला स्वातंत्र्य दे. 18 वर्षाची अविवाहित बहिणी माझी गळ्याला बिलगून रडेल, दादा अरे माझ्या बहिणीला सांग म्हणा तुझी कायमची भाऊबीज गेली, कायमचा रक्षाबंधनाचा सण संपला म्हणा. माझा म्हातारा बाप रे माळकरी आहे, माझ्या बापाला हा धक्का सहन होणार नाही. माझ्या बापासाठी खोटं बोलशील? सांग माझ्या बापाला, तुमचा बाळू अजूनही वैर्यासोबत डोंगरात लढतोय म्हणा, पण माझ्या आईला मात्र खरं सांग रे, कारण मला खात्री माझी आई रडणार नाही. अरे, अख्ख्या गावात साखर वाटून गावातल्या महिलांना सांगल आनंदानं, आज माझ्या बाळून माझी कूस धन्य केली म्हणून. आईला खरं सांग. हे मित्र, निरोप दे त्या ताई आई पत्नीला, पूज्य माझ्या पिताजीला सांगू नको प्राण गेला. पुन्हा जन्म घेईन, पुन्हा हे स्वप्न पूर्ण करीन आईचं आहे का? हा त्याग महाराज माझ्या देशातल्या जवानाचा आहे का? पण तोच त्याग तुमच्या आमच्या गोरगरिबांच्या लेकरासाठी सध्या आमचा हा राजा करतोय त्याग. मला वाटतं मोठे ना. दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया।
ज्यांनी देशासाठी बलिदान दिलं ना, त्यांचं ते तरी चित्र डोळ्यासमोर ठेवत जा बरं का महाराज. मला असं वाटतं, रात्री झोपताना देशाचा जवान आठवायचा आणि सध्या जेवताना आमचा जरांगे पाटील आठवायचा. जेवताना. याचं कारण सांगू? मागच्या वेळेस जेव्हा पाटील उपोषणाला बसले होते का, तेव्हा पाटलांच्या हातचा माईक लटलट कापत होता आणि ते हातातला माईक खाली पडला होता. आम्ही रोज सकाळी, आम्हाला जास्त वेळ नसतो मला, जेवताना आम्ही ते मोबाईलवर बघतो. आमचे उदयदादा टाकतात, दुसरे दोन चार चॅनल आहेत महाराज, दिसतंय आम्हाला. अक्षरशः ताट समोर आलं होतं महाराज. पण जेव्हा पाटलांच्या हातचा माईक खाली पडला ना, तोंडातला घास बाहेर पडला महाराज. म्हणून जेवत असताना पाटलांचं चित्र डोळ्यासमोर ठेवा आणि रात्री झोपताना माझ्या देशातला जवान आठवा, बाकी काही करू नका. देशाचं नाव वाढवणार ह्या काही गोष्टीत महाराज. हा त्याग आहे. अरे जसं तो जवान देशासाठी प्राण देतो आणि पुन्हा मी जन्म घेईन, हेच काम राहिलेलं पूर्ण करीन म्हणून शपथ घेतो. मला आज वाटतं तुम्ही आम्ही सुद्धा एक शपथ घ्यायला पाहिजे. कोणती? हा.
शपथ घेतो शिवबाची आम्ही आणू रे कोणी.
उपोषणाला पाणी. हा. विठ्ठल.